अमरावती वकील संघाद्वारा होणार न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जाहीर सत्कार. अमरावती वकील संघ अमरावती यांच्या वतीने मान्य सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्री न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्या सत्काराचं आयोजन अमरावती येथे P R Pote engineering college स्थित स्वामी विवेकानंद सभागृहामध्ये बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मान्य श्री न्यायमूर्ती नितीश सांबरे, न्यायमूर्ती उच्च न्यायालय, मान्य न्यायमूर्ती श्री अनिल किलोरे श्री अनिल किलोर न्यायमूर्ती उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर, मान्य न्यायमूर्ती श्री प्रवीण पाटील, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकर यार्लगड्डा यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी बार कौन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य तथा पालक सदस्य अमरावतीचे ॲडव्होकेट आशिष देशमुख व बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे व गोवाचे सदस्य व पालक सदस्य अमरावती ॲडव्होकेट पारिजात पांडे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. मान्य श्री न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे मूलतः अमरावतीचे सुपुत्र आहेत. त्यांनी नागपूर विद्यापीठातील doctor Babasaheb Ambedkar law college Nagpur येथून एल एल बीचं शिक्षण घेतलं. मान्य न्यायमूर्ती यांनी त्यांच्या वकिलीचा प्रारंभ दिनांक सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी केला. सुरुवातीस ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट राजाभाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनात सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या वर्षात वकील म्हणून यशस्वीरित्या काम केलं. माननीय न्यायमूर्ती यांनी सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये सहाय्यक सरकारी वकील म्हणून व नंतर विशेष सरकारी वकील म्हणून सन दोन हजारमध्ये मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे काम केलं. माननीय न्यायमूर्ती यांची नोव्हेंबर दोन हजार तीन साली मुंबई उच्च न्यायालय येथे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून निवड झाली. यानंतर दोन हजार पाच साली स्थायी न्यायाधीश म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांनी एकूण सोळा वर्ष न्यायदानाचं कार्य केलं. अमरावती शहरातून वकिलीला सुरुवात केल्यानंतर न्यायक्षेत्रातील सर्वोच्चपदी सरन्यायाधीश म्हणून ते विराजमान झाले आणि नुकताच त्यांचा शपथ समारंभ महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत पार पडला. अमरावतीकरांसाठी ही अत्यंत गौरवाची बाब असून याकरिता अमरावती वकील संघाद्वारे मान्य श्री न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा पंचवीस जून रोजी जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात अमरावती वकील संघाद्वारे पत्रकार परिषदेतून माहिती देण्यात आली.
माननीय श्री न्यायमूर्ती भूषणजी गवई यांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आणि त्यापदी ते विराजमान झाले आणि त्यानंतर ही त्यांची अमरावतीमध्ये पंचवीस तारखेला पहिल्यांदा त्या अमरावतीला येणार आहेत. आणि गवई साहेबांनी अमरावती हा त्यांचा लोकल बार पहिला बार असल्यामुळे त्यांचा सत्काराचा पहिला मान हा अमरावती बार असोसिएशनला दिला आणि खरोखरच ह्या अमरावतीसाठी ही अतिशय भूषण आणि अभिमानास्पद अशी बाब आहे. देशातील सर्वोच्च पद दुसऱ्यांदा अमरावती शहराला मिळालेलं आहे आणि त्यांचा त्यामुळे त्यांचा यथोचित सन्मान सत्कार होणे, दिमाखदार सोहळा होणे अतिशय आवश्यक आहे. त्या अनुषंगाने अमरावती जिल्हा वकील संघाने हा सत्कार सोहळा दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोटे इंजिनिअरिंग कॉलेज, कठोरा रोड या येथील स्वामी विवेकानंद सभागृहामध्ये संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरता आपल्या नागपूर खंडपीठातील प्रशासकीय न्यायमूर्ती श्री नित न्यायमूर्ती श्री नितीनजी सांबरे आणि पालक न्यायमूर्ती न्यायमूर्ती श्री अनिल किलोर, न्यायमूर्ती श्री प्रवीणजी पाटील हे त्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित राहणार आहे. आणि बाकीचे इन्व्हायटीजमध्ये नागपूर हायकोर्टातील बरीचशी न्यायमूर्ती, संपूर्ण जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी, पाचही जिल्ह्यातील पदाधिकारी, वकील संघटनेचे पदाधिकारी, वकील मंडळी, अमरावती जिल्ह्यातील सगळे प्रतिष्ठित नागरिक, सामान्य नागरिक आणि अमरावती वकील संघाचे सगळे सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि आम्ही एक त्यांचा यथोचित भव्य दिव्य असा सत्कार अमरावती जिल्हा वकील संघातर्फे घेतलेला आहे, कारण की येणाऱ्या सहा महिन्याचा त्यांचा अवधी आहे. या काळामध्ये हा पहिल्यांदा मान त्यांनी आपल्याला दिलेला आहे आणि याच्यापेक्षा मोठी अभिमानास्पद गोष्ट आमच्या वकील मंडळीसाठी तर कोणती नाही की त्या या फील्डमधलं सगळ्यात मोठं पद, देशातलं सर्वोच्च पद त्यांनी भूषवून राहिलेले आहे. त्यामुळे हा सत्कार सोहळा आम्ही अतिशय चांगल्या रीतीने यथोचित सत्कार त्यांचा करण्याचा प्रयत्न करतो.
सर, यामध्ये आजी माजी आमदार येण्याचे आहे का?
सर्व आजी माजी आमदार, मंत्री, पदाधिकारी, ब्युरोक्रॅट्स, प्रतिष्ठित नागरिक, पद्मश्री पद्मभूषण असलेले सगळे सन्माननीय नागरिक, या सगळ्यांना आम्ही निमंत्रण पत्रिका पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत.